मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, दोन तीन दिवसापूर्वी जळगाव जामोद शहरामध्ये नगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकातील काही कर्मचारी, बांधकाम अभियंता यांनी शिवसेना नेते गजानन वाघ यांचे बंधू माणिक वाघ यांनी केलेल्या अतिक्रमणाबाबतीत हे पथक अतिक्रमण पाहणी करत असताना माणिक वाघ आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये हाणामारी झाल्याची घटना घडली आणि त्यावर मग लागलीच अनेक उलटसुलट चर्चा शहरामध्ये चालल्या. काल खुद्द गजानन वाघ यांची मुलाखत घेण्याचा योग आला आणि त्यावेळेस त्यांनी आपलं स्पष्ट मत जे व्यक्त केलं, रोखठोक मत व्यक्त केलं, त्या अनुषंगानं मला नगरपालिकेचे मुख्याधिकारी जाधव यांना असं विचारावं असं वाटते की साहेब, आपल्या नगरपालिका क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत असल्याची माहिती खुद्द माजी नगराध्यक्ष गजाननराव वाघ यांनी दिली आहे. नगरपालिका क्षेत्रामध्ये असलेली जे काही खुली खुल्या जागा आहेत, ज्या काही नगरपालिकेच्या मालकीच्या आहेत, त्यावर सुद्धा अनेकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्यामुळे नगरामध्ये जवळपास अतिक्रमणग्रस्त असं नगर झाल्याचं त्यांचं म्हणणं मत आहे. शिवाय त्याहीपेक्षा महत्त्वाची एक बाब की जळगाव जामोद नगरपालिकेला आठवडी बाजारासाठी म्हणून जी काही जिल्हाधिकारी यांच्याकडून नव्याण्णव वर्षाच्या भाडेपट्ट्यावर लीजवर जी काही जागा मिळाली आहे, त्या जागेवर सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं असून बांधकामं झालेले असल्याचं गजानन वाघ यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे साहजिकच जिल्हाधिकारी यांच्याकडून दिलेला मिळालेला हा भूखंड लीजवर हा सुद्धा अतिक्रमणग्रस्त आहे आणि एवढं अतिक्रमण झालं असल्यामुळे जळगाव जामोद शहरातला आठवडी बाजार जो भरायचा तो सुद्धा अलीकडे आता भरणं बंद झालेला आहे. त्यामुळे साहजिकच नगरपालिकेचं बाजाराच्या रूपातून असणारं उत्पन्नसुद्धा बुडालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत शासनाचा हा भूखंड जो लीजवर आहे आणि तो अतिक्रमणग्रस्त झाला असेल तर खऱ्या अर्थानं मुख्याधिकारी आणि अतिक्रमण निर्मार्जन करणारं पथक यांनी या बाबीवर विशेष लक्ष द्यायला पाहिजे आणि हे अतिक्रमण कसं हटवल्या जाईल यावर खऱ्या अर्थानं नगरपालिकेनं लक्ष वेधायला पाहिजे. पण तसं न झाल्यामुळे आणि दुसराच काही विषय स्थानिक नागरिकांच्या नागरिक अतिक्रमणाच्या बाबतीत ज्या काही तक्रारी झाल्या त्या अनुषंगाने हे पथक ॲक्टिव्ह झालं आणि त्या ठिकाणी अधिकारी आणि एक महिला कर्मचारी गेल्या आणि त्यांनी तपास सुरू केला असता माणिक वाघ यांनी चिडून जाऊन त्या अधिकाऱ्यांना मारहाण केल्याचं सांगितलं गेलं किंवा समजलं आहे.
आणि त्यावर मग गजानन वाघ यांनी आपल्या भावाची बाजू घेत नगरपालिका क्षेत्रामध्ये किती स्वरूपात अतिक्रमण आहे आणि हे अतिक्रमण काढणं सोडून माझ्या भावाचंच अतिक्रमण या अधिकाऱ्यांना दिसलं काय असा सवालसुद्धा केलेला आहे. मंडळी, माझासुद्धा आजच्या या व्हिडिओतून मुख्याधिकाऱ्यांना सवाल आहे की जे काही अशा पद्धतीचं अतिक्रमण आहे की ज्यावर शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी काही निवासस्थानं बांधायचे होते, नगरपालिकेतील स्वच्छता कामगार आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा घराची व्यवस्था आहे, जागेची व्यवस्था आहे, त्या जागेवर सुद्धा जर अतिक्रमण झालं असेल, बाजाराच्या जागेवर अतिक्रमण झाले असेल, मुख्य रस्त्याच्या बाजूला आजूबाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं असेल आणि वाहतुकीला अडचण होणारी व्यवस्था जर तिथं तयार होत असेल तर ते व्यवस्था बदलली पाहिजे. यासाठी म्हणून मुख्याधिकाऱ्यांनी प्रामुख्यानं हे अतिक्रमण हटवलं पाहिजे. मंडळी, सामान्यपणे पावसाळ्याच्या दिवसामध्ये नागरिकांना शहरामध्ये ये जा करण्यासाठी अडचण होऊ नये, वाहनांची कोंडी होऊ नये, चौक खुले राहावे आणि दरम्यान जे काही उत्सव आहेत त्या उत्सवाच्या निमित्तानं गावातून निघणाऱ्या मिरवणुका यांच्यासाठी जेव्हा रस्ते मार्ग मोकळे पाहिजे, अशा वेळेस मोठी जबाबदारी ही नगरपालिकेच्या मुख्याधिकारी आणि त्या अतिक्रमण हटाव पथकाकडे आलेली असते. त्यामुळे ह्या अधिकाऱ्यांना या अशा वेळेस डोळ्यात तेल घालून आपली आपले रस्ते आणि आपली वाहतूक आणि शहराची कायदा आणि सुव्यवस्था कशी अबाधित राहील हा प्रयत्न करायला पाहिजे. परंतु हे सर्व करत असताना अनेक ठिकाणी अनेक अडचणी या या अधिकाऱ्यांना येतात. त्यामुळे बरीचशी अतिक्रमणे ही तशीच राहून ज्या सामान्य माणसांची अतिक्रमणं हटवल्या जातात आणि त्यांना पोटापासून पोटावर आणल्या जाते आणि यामुळेच नेमकं राज्यात अनेक गावामध्ये शहरामध्ये अशा प्रमाणात अतिक्रमणाचा हा विळखा हा मोठ्या मोठ्या नगरपालिका असतील, ग्रामपंचायती असतील यांना बसलेला आहे. मुख्याधिकारी यांनी आपल्या जबाबदारीचं किंवा आपल्याकडे असणाऱ्या जबाबदारीचं भान व्यवस्थित ठेवलं आणि त्या अनुषंगाने जर कारवाया झाल्या तर निश्चितच नागरिक नागरिकांना नगरातील नागरिकांना एक चांगला मोकळा श्वास मिळेल आणि त्यामुळे नागरिकांना आपल्या नगरामध्ये जो काय आपण टॅक्स भरतो त्याचा मोबदला किंवा त्या अनुषंगाने ज्या काही सुविधा उपलब्ध पाहिजे त्या सुविधा मिळतात. परंतु बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण काढताना अशा पद्धतीचं होत नाही असा आरोप गजानन वाघ यांनी केलेला आहे. काय म्हणाले गजानन वाघ पहा.
कारण मी सुद्धा नगरसेवक नगराध्यक्ष राहिलेलो आहोत. माझी पत्नी नगरसेवक उपाध्यक्ष राहिली, मी बांधकाम सभापती राहिलो, आरोग्य सभापती राहिली, माझी पत्नी उपाध्यक्ष राहिलेली आहे आणि मला नगर परिषदेचा वीस वर्षाचा अनुभव आहे.
नगर परिषद एकोणीसशे पासष्ट ऍक्ट नुसार कुठल्या अतिक्रमण धारकाले त्याची जागा मोजमाप केल्याशिवाय अतिक्रमण मध्ये आहे असं मुख्याधिकाऱ्यांना ठरवण्याचा अधिकारच नाही.
बर.
आम्ही अशी कोणत्याही प्रकारचं मोजमाप झालं नाही, जागेची खरेदी पाहिली नाही, बांधकाम पाहिलं नाही. आणि ज्या अर्जदाराने आमच्या विरुद्ध पाच सहा लोकांच्या विरुद्ध त्यांनी अर्ज केलेला आहे, माणिक वाघ पाच सहा लोकांनी, तर त्याचा त्या ठिकाणी रस्ता आहे की नाही याची कुठली त्यांनी चौकशी न करता एकदम सहा लोकांच्या तक्रारी असताना माणिक वाघच्या घरात जाणे आणि दादागिरी करणे हा त्यांनी कोणाच्या राजकीय दबावातून गुंडगिरी त्या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे.
हम्म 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 बरोबर. एकंदरीत आपण जो सांगता की जो स्थापत्य अभियंता त्या ठिकाणी आला होता, याच्याकडे तर नगरपालिकेच्या इतर सुद्धा जबाबदारी आहे.
बरोबर.
आपल्या जळगाव शहरामध्ये असं भरपूर असं अतिक्रमण आहे असे काही चर्चा आहे, या बाबतीत सीओ का कारवाई करत नाही तशा?
तर आता त्यांच्या परिस्थिती अशी आहे की जळगाव शहरामध्ये दोन एकर स्वतःच्या मालकीचे जमीन नगर परिषदेच्या नावानं आहे, ती सफाई कर्मचाऱ्याच्या घराकरता आहे.
बर. हम्म
परंतु रवी पारसकर यांनी तिथल्या लोकांना पैसे खाऊन त्या जागा देऊन टाकलेल्या आहे. आज कोटी रुपयाची जागा त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे.
हम्म
अनेक राखीव जागा ज्या नगर परिषदेने आरक्षण केलेलं आहे त्याच्यावर सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे.
हम्म
नगर नगर परिषदेच्या आजूबाजूला एवढं प्रचंड प्रमाणात अतिक्रमण आहे की पंचायत समितीमध्ये आपण जाऊ शकत नाही.
हम्म बरोबर.
अशा अनेक अतिक्रमण असताना जाणून बुजून त्यांनी माझ्या भावाच्याच घरी केलेलं आहे. त्यामुळे मुख्याधिकारी व रवी पारसकर हे सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत.
आपल्या जळगाव शहरामध्ये आठवडी बाजार भरायचा पूर्वी, आणि त्या आठवडी बाजारासाठी सुद्धा काही क्षेत्र नगरपालिकेनं काही विकसित केल्याचा प्रयत्न केला होता.
जिल्हाधिकाऱ्यांनी नव्याण्णव वर्षाच्या भाडेपट्ट्याकरता आठवडी बाजाराकरता नगर परिषदेला जागा हस्तांतरित केलेली आहे.
बर.
आज त्या ठिकाणी म्हणजे रविवारी आपल्या जळगाव शहराचा आठवडी बाजार भरायचा, आज त्या ठिकाणी शंभर टक्के अतिक्रमण झालेलं आहे मालकीच्या जागेवर.
हम्म बर.
तो त्यांना कुठल्याही नोटीस देत नाही, ते अतिक्रमण हटत नाही. शासनाच्या मालकीच्या कोट्यावधी रुपयाच्या जागा आहे त्या खाली करत नाही.
हम्म हम्म हम्म
त्यांना माणिक वाघचं अतिक्रमण दिसलं, म्हणजे जाणून बुजून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
हम्म हम्म
आणि त्याची रिॲक्शन माझ्या भावाची आलेली आहे, त्यांच्या वागणुकीमुळे आली आहे. आता ज्यांनी आज एवढा भ्रष्टाचार केलेला आहे, एवढा मालकीच्या जागा लोकांच्या ताब्यात दिलेल्या आहे या नगर परिषद मुख्याधिकारी व बांधकाम अभियंता त्यांना पारसकर याच्या सर्व तक्रारी मी आता स्वतः महाराष्ट्र राज्याचे नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबाकडे, मुख्यमंत्र्याकडे, नगर रचनाकार मुंबई यांच्याकडे सगळ्या तक्रार करून या लोकांवर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत बुलढाणा जिल्हा शिवसेना गप्प बसणार नाही.
त्याप्रमाणे कधी काळी नगराध्यक्ष असलेल्या आणि नगरपालिकेची विविध पदे भूषवलेल्या माजी नगराध्यक्ष तथा शिवसेनेचे सध्याचे जिल्हाप्रमुख गजानन वाघ यांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलं आहे आणि ते मत या अनुषंगानं मुख्य कार्यक्रम अधिकारी आणि नगरपालिकेच्या संबंधित यंत्रणांना कशा पद्धतीनं आगामी काळामध्ये आता काम करावं लागेल याच्यासाठी एक प्रकारचं मार्गदर्शन आहे असं मला वाटतं.